श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
त्या निकालात प्रामुख्यानं जर बघितलं तर द महाविका महायुतीला जवळजवळ दोनशे तीस जागा या निमित्तानं मिळाल्या. पण महाराष्ट्रात ज्या पद्धतीनं या सर्वसामान्य लोकांच्या भावना होत्या त्या भावनेच्या माध्यमातून महायुतीला मोठ्या प्रमाणावर एवढ्या मोठ्या प्रमाणावर यश मिळेल असं सर्वसामान्य लोकांच्यात आज या निमित्तानं आवाज होता की त्यांना एवढ्या मोठ्या प्रमाणावर यश मिळेल असं वाटत नव्हतं. पण नेमकं काय घडलं काय नाही आणि या निमित्तानं महाविका महायुती महाविकास आघाडीची जी काही आमची पिछाडी झाली आणि त्या माध्यमातून जवळजवळ महाराष्ट्रातच या विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालाच्या बाबतीत सर्वसामान्य लोकांच्या साशंकता निर्माण झालेली आहे. आणि मग जत विधानसभेचं जर बघितलं तर गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीनं या जत विधानसभेच्या जी काही कामं होती ती कामं प्रामुख्यानं मांडली. त्याचबरोबर या जत विधानसभेच्या सर्वसामान्य लोकांच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रश्न के प्रश्न मांडला. त्याचबरोबर प्रामुख्यानं जो कायमस्वरूपी दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जात होता या तालुक्याची ओळखच या निमित्तानं या गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये हा पुसण्याचा प्रामाणिक प्रयत्न या निमित्तानं केला आणि आज त्याला बऱ्यापैकी यश आलं. अशी परिस्थिती असताना एकीकडं पाणी, एकीकडं विकास काम, एकीकडं संपर्क अशा पद्धतीचं असताना देखील या निकालाच्या बाबतीत सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या बाबतीत मतदारांच्या बरोबरच आमची बी साशंकता या निमित्तानं आम्हाला निर्माण झालेली. प्रामुख्यानं जी काही गावं सहा गावं मला लिडिंग मिळालं त्या सहा गावांच्या लिडिंगच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर ते लिडिंग नाममात्र आहे आणि जिथं खऱ्या अर्थानं आम्हाला लिडिंग मिळायला पाहिजे होती अशी जवळजवळ या तालुक्यातली एक साधारणतः सदुसष्ट अशी गावं होती की तिथं प्रामुख्यानं आम्हाला लिडिंग मिळणं क्रमप्राप्त. मग आमचे दरीबडचे असू दे, उमदी असू दे, बालगाव असू दे, बेळंडगी असू दे, त्याचबरोबर संख असू दे, याचबरोबर हे भिवर्गी असू दे, तिक्कोंडी असू दे, कोणतोन बोबलाद, गिरगाव, त्याचबरोबर या रावळगुंडवाडी असेल, वाळेखिंडी असेल, शेगाव, त्याच्यानंतर इकडं परत आल्यानंतर मेंढीगिरी, उंटवाडी, भोजानवाडी, उमराणी या ठिकाणी खऱ्या अर्थानं बेळुंकी या ठिकाणी प्रामुख्यानं आमच्या बिरुळमधले सुद्धा प्रॉपर बिळूरच्या बाबतीत सुद्धा आम्हाला लिडिंग मिळणं क्रमप्राप्त होतं. पण अशा बाब अशी जर हे जर निकाल बघितले तर खऱ्या अर्थानं हे निकाल धक्कादायक धक्का देण्यासारखे निकाल आहेत. आणि गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या पद्धतीने या तालुक्यातले प्रश्न मांडले, या तालुक्याचे प्रश्न सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला, त्या अनुषंगानं या निवडणुकीचा जर निकाल बघितला तर एकतर्फी निकाल लागलेला आहे असं या निमित्तानं आम्हाला वाटतंय. आणि जी काही यंत्रणा ज्या E V M E V M मशीनच्या बाबतीत आमची या निमित्तानं साशंकता आणि अशा पद्धतीत या तालुक्यातला हे लोकशाहीला का लोकशाहीला या महाराष्ट्रात काळीमा फासण्याचं काम या माध्यमातून झालेलं आहे असं या निमित्तानं आम्हाला वाटतं की जिथं जिथं महायुतीचे उमेदवार आहेत तिथं तिथं सरासरी जर बघितलं तर एकाच म्हणजे सिक्वेन्सली त्यांना मतं पडलेली दिसत आहेत. आणि जे काही लिडिंग आहे ते लिडिंग साधारणतः छत्तीस ते अडतीसच्या आसपास सर्वसामान्य सगळीकडे आपल्याला बघायला मिळते. पण हे जर अशा पद्धतीचं जर होणार असेल तर या लोकशाहीला काळीमा फासण्याचं काम या महायुतीच्या माध्यमातून झालेलं आहे. त्याचबरोबर जे आपले बीजेपीची सत्ता या केंद्रात आहे त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे असं या निमित्तानं आम्हाला वाटतंय. कारण गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये जतमधला जर संपर्क बघितला तर खऱ्या अर्थानं ही निवडणूक एकतर्फी माझा विजय होणं अपेक्षित होतं, पण आज तसं घडलेलं नाही. जे चार दिवसात उमेदवार आले त्यांचा आज या निमित्तानं विजय होतोय हे खऱ्या अर्थानं या सर्वसामान्य जत तालुक्यातल्या जनतेला, या मतदारांना पटलेलं नाही आहे. आणि याच निमित्तानं या आम्हाला याचा निषेध करतो आणि याच्या पद्धतीचा योग्य तो न्यायालयीन लढा या निमित्तानं आम्ही पुढच्या काळात करणार आहोत हे या निमित्तानं तुम्हाला सांगतो. पडलेलं आहे ते चौऱ्याहत्तर हजार मतदान पडलेलं आहे. त्या लोकांचे मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो, त्यांचे मनापासून आभार मानतोय. पण हे आभार मानत असताना देखील जे काही लिडिंग ज्या पद्धतीनं यायला पाहिजे, एकतर्फी खऱ्या अर्थानं जर निकाल लागायचा असला तर तो काँग्रेसच्या बाजूनं लागणं गरजेचं होतं. पण या निमित्तानं महाराष्ट्रातले सगळेच जर निकाल बघितले तर या प्रक्रियेवर साशंकता निर्माण करणारे एक निकाल आहेत या निमित्तानं.
नच हे केलेलं आहे. हे प्रिंट मीडियाच्या माध्यमातून जे महाराष्ट्रातले जे काही निकाल लागले गेलेले आहेत त्यात जवळजवळ पंच्याण्णव मतदारसंघात साशंकता आहे, अनियमितता आहे मतदानात. हे झालेले मतदान आणि प्रत्यक्षात काउंट झालेलं मतदान या निमित्तानं आपल्याला हे बघायला मिळतं. म्हणजे या प्रक्रियेवरच महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या या मतदान प्रक्रियेवर साशंकता या निमित्तानं आज निर्माण झालेली आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.